बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही येत. छत्रपती शिवाजी महाराज की. कर्तृत्वाच्या नक्षेदाला झाले तयार, मावळे झाले तयार.
हे मंदिरं सुद्धा झाले नसते. खरं म्हणजे साधू संतांचे उपकार आहेत आणि या साधू संतांना जपण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं, म्हणून तर खऱ्या अर्थानं हे सगळे राजेंची जयंती काल परवाच होऊन गेली. मला सांगावं लागेल, छत्रपती शिवाजी, आपल्यामध्ये दोन माणसं आहेत महाराज. आपल्यामध्ये एक महाराज आहेत, त्यांना लोक राजे म्हणतात, आणि आपल्यामध्ये एक राजे आहेत, त्यांना लोक महाराज म्हणतात. काय विशेष आहे बघा, ज्यांनी कधीच तलवार हातात घेतली नाही त्यांना राजा म्हणण्याची पद्धत आहे, ज्ञानी यांचा राजा. आणि ज्यांनी कधीच कीर्तन केलं नाही त्यांना महाराज म्हणतात. छत्रपती शिवाजी महाराज. काय विशेष आहे, बरोबर आहे का नाही? अरे छत्रपती छत्रपती होते. छत्रपती शिवाजी महाराज जर नसते झाले तर कीर्तनसुद्धा सुरू होण्याच्या अगोदर बंद झालं असतं, परवानगी काढावं लागली असती. हुजूर हम थोडा संकीर्तन करना चाहते हैं, परवानगी मिलेगी? भाऊ, ही सगळी कृपा छत्रपतींची आहे. महाराज कोण्या जातीचे नव्हते, महाराज होते हिंदवी स्वराज्याचे, हिंदवी स्वराज्याचे होते. हिंदवी स्वराज्य हे छत्रपती शिवाजी महाराजांनी घडवलं. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळे गोळा केले, सगळ्या जाती धर्मातले मावळे गोळा केले आणि हे हिंदवी स्वराज्य स्थापन केलं. म्हणून त्यांची आठवण तर, शिवाजी महाराजांची आठवण तर त्यांच्या जयंतीचा कालावधी असेल तर आपल्याला करावी लागेल ना. एकानं मला विचारलं होतं, महाराज कोण होते तुमचे शिवाजी महाराज? रोज तुम्ही कीर्तनात नाव घेता, शिवाजी महाराज का देव होते का? मी सांगितलं, आमचे शिवाजी महाराज देव नव्हते, पण आमच्या शिवाजी महाराजामुळे देवळात देव आहे, ही गोष्ट मात्र निश्चित आहे. घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, छत्रपती शिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला, महाराष्ट्राच्या मातीला. सर्वांनी हात वर, सर्वांनी, सर्वांनी, सगळ्यांनी मोठ्या प्रेमानं. हा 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 हा. पोवाडा, पोवाडा, हा. ज्याची कीर्ती महाराष्ट्रात साऱ्या जगतात, जन्मला शिवाजी हा राजा, शिवाजी हा राजा जन्मला. टाळी वाजवा, टाळी. हा एक सर्वांनी एक साथ. हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज योगीराज छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. निघाले राजे पन्हाळगड जिंकायचा, विशाळगड जिंकायचा.
हा, यसाजी निघाला, तानाजी निघाला, बाजी प्रभू निघाला. हे मावळे नंबर लावत होते, जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी नंबर लावत होते. यसाजी म्हणत होता माझा नंबर आहे, तानाजी म्हणत होता माझा नंबर आहे, बाजी प्रभू म्हणत होता राजा आज माझा नंबर आहे. हात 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 हात, हा हा हा. हे मावळे नंबर लावत होते, जगण्यासाठी नाही तर मरण्यासाठी. हा हा, निघाले. एक टाळी. हा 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 हा. एकदा प्रेमानं हिंदवी स्वराज्य संस्थापक क्षत्रिय कुलावतंस राजा विराज छत्रपती शिवाजी महाराज की. मामान मारलं उड्डाणाला. अरे टाळी, पाकिस्तान मधले का टाळी वा. हा हा, आवाज येऊ द्या, आवाज येऊ द्या. हा हा हा, टाळी. हा हा हा, एक टाळी. हा, मामान मारलं उड्डाणाला, दातान फोडलं नरडीला. टाळी टाळी वाजवा, टाळी वाजवा. मामान मारलं उड्डाणाला, दातान फोडलं नरडीला, उभा चिरला उदय भानाला, उदय भानाला, उदय भाना, हात हात हात, उदय भानाला, हात वर घ्या, हात हात. बोला हर हर जय भवानी. एक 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 टाळी, हा टाळी टाळी. हा, आदिलशहाच्या दरबारामध्ये बातमी गेलेली, मराठ्यांचा शिवा सगळ्यावर राज्य करतोय. आदिलशहानं दरबार बसवले, आदिलशहाची पत्नी दरबारात आहे, सगळे सुभेदार बसलेले दरबारामध्ये. अफजल खान, शाहिस्ते खानासारखी मोठमोठी मल्ल त्या ठिकाणी बसलेले. दरबार शांत बसलेला. अरे टाळी वाजवा, टाळी वाजवा. हा हा, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. आवाज नाही येत. छत्रपती शिवाजी महाराज की. शाबास. कर्तृत्वाच्या रक्षणाला झाले तयार, मावळे झाले तयार. हर हर महादेव दिली गर्जना झाले तयार. बोला हर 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 जय भवानी.
शाबास, वा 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 वा.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की. हर हर.
क्या बात. अंगावर काटा आला का नाही सांगा. आणि थोट सुरडी गावाला सुरेश आप्पा नावाला दोन बायका संसाराला. हे, हे चुकलं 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 जरा, बरोबर आहे. याला काय पवाडा मला काय सांगा बरं महाराज लक्ष. म्हणून उगाच सहज राजेंची जयंती 2 दिवसापूर्वी झाली म्हणून एक सुचलं म्हणून म्हणलं, मला काही येत नाही म्हणायला काही नाही, पण एकच आहे, महाराजांची जयंती जरूर साजरी करा, केलीच पाहिजे. महाराजांचा फोटो समोर मांडा, प्रत्येकानं आपापल्या खिशात हात घाला, पैसे नाही काढायचे, खिशातलं एक एक व्यसन काढायचं आणि राजेच्या पायावर अर्पण करायचं. अशी जर जयंती साजरी केली तर गावाचं कल्याण होईल.